आपल्याप्रमाणे.
सभापती महोदया, पालघर जिल्हा खरं तर इथे पाणी मुबलक आहे. इथल्या असलेल्या धरणांमधून इतर ठिकाणी वसई विरार नालासोपाराला पाणी जातं, परंतु परिस्थिती अशी आहे की धरण उशाला आणि कोरड घशाला, ही नेहमीची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. आणि यावेळी एप्रिल किंवा मे महिन्यात नाही तर हे चित्र जे आहे की महिला डोक्यावरून हांडे घेऊन, तर हे फेब्रुवारी महिन्यातच आपल्याला पाहायला मिळालं. आणि केवळ महिलाच नाही तर लहान मुली देखील. आणि दरवेळा हेच चित्र सतत प्रसार माध्यमांमध्ये दाखवलं जातं. श्रमजीवी संघटना श्री विवेक पंडित यांच्या कार्यकर्त्यांनी आदिवासींनाच पाणी मिळत नाही धरण बाजूला असून, म्हणून त्यांनी आंदोलन केलं, त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले. सभापती महोदया, की हे काम अत्यंत धीम्या गतीने चाललंय.
हा प्रश्न संपला की नाही?
मी उत्तर वाचलेलं आहे, म्हणजे पाचशे अठ्ठ्याऐंशी योजना आहेत आणि त्यापैकी पंच्याहत्तर योजना पूर्ण झाल्या असून पाचशे तेरा योजना अजून अपूर्ण आहेत. तर हे काम इतक्या धीम्या गतीने का सुरू आहे, त्याची कारणं काय, पहिला प्रश्न माझा आहे. दुसरं, या योजनेकरता तीन फूट खोल पाईपलाईन करणे आवश्यक असताना फक्त एक ते दीड फूट पाईपलाईन एवढ्याच खोलीवर ते टाकलेले आहेत आणि त्यामुळे आता पाऊस पडल्यानंतर त्या सगळ्या पाईपलाईन एक्सपोज झालेल्या आहेत. तर हे याची कारणं काय आणि ग्रामपंचायतींना विश्वासात घेतलं आहे काय, हे माझा आहे तीन माझे प्रश्न आहेत. आणि चौथा प्रश्न की श्रमजीवी संघटनांच्या कार्यकर्त्यांवर जे गुन्हे दाखल केले ते आपण मागे घेणार काय?
सन्माननीय मंत्री महोदय,
माननीय सभापती महोदय, पालघर जिल्ह्यामध्ये एकूण आठ तालुके येतात. त्याच्यामध्ये मोखाडा आहे, जव्हार आहे, विक्रमगड आहे, वाडा आहे. आणि मनीषाताईंनी सांगितल्याप्रमाणे दरवर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये या ठिकाणी पाण्याची टंचाई ही भासत असते.
सत्राच्या तासानंतर
पण यावर्षी टंचाई जास्त भासण्याचं कारण म्हणजे त्या भागामध्ये पर्जन्यमान यावर्षी फार कमी झाले.
शपथविधी आहेत आमचे, शपथविधी आहेत, शपथविधी शपथविधी आहेत तीन आमदारांना.
आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे सध्याच्या स्थितीमध्ये पाचशे बावन्न वाड्यांकरता आणि पाचशे चोवीस उपाययोजना
शपथविधीच्या आमदारांना येऊ दे का आतमध्ये? शपथविधीच्या आमदारांना आत येऊ दे, सभागृहात येऊ दे.
या ठिकाणी आपण टंचाईच्या आराखड्यामध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये
ते मागे बसले म्हणजे आहेत त्यांना आत सोडा, त्यांना आत सोडू दे ना आता.
पंचावन्न इंधन विहिरी असतील, टँकर असतील, टंचाईकरता जो आराखडा तयार केला जातो त्या आराखड्याच्या माध्यमातून प्रत्येक गावाला पाणी दिलं जात आहे. त्यांनी दुसरा प्रश्न जो या ठिकाणी उपस्थित केला की जवळपास पाचशे अठ्ठ्याऐंशी योजना या ठिकाणी घेण्यात आल्या. त्यांचं म्हणणं बरोबर आहे की पाचशे अठ्ठ्याऐंशी योजना या ठिकाणी घेण्यात आल्या, त्याच्यापैकी ब्याण्णव योजनांचं काम आता या ठिकाणी पूर्ण झालंय.
अभ्यंकर साहेब इकडच्या बाजूला या.
उर्वरित योजनांची जर आपण परिस्थिती सॉरी उर्वरित योजनांची परिस्थिती जर आपण पाहिली तर शंभर ते पंच्याहत्तर टक्क्याच्या दरम्यान जवळपास दोनशे चौदा योजना आहेत. पंच्याहत्तर ते पन्नासच्या दरम्यान एकशे चौऱ्याण्णव आहे आणि पन्नास ते पंचवीस टक्क्याच्या दरम्यान सत्तेचाळीस आणि एक्केचाळीस ह्या ज्या योजना आहेत त्या पंचवीस टक्क्याच्या आत आहे. त्यामुळे यावर्षी त्याचा परिणाम आपल्याला निश्चितपणाने दिसणार नाही, कारण की पाचशे अठ्ठ्याऐंशीच्या अगेन्स्ट फक्त ब्याण्णव योजना पूर्ण झाल्या, पण बाकीच्या योजना ह्या काही दिवसामध्ये पूर्ण झाल्यानंतर यावर्षी जे टँकरचं या ठिकाणी आपल्याला संख्या दिसते ती पुढच्या वर्षी दिसणार नाही.
थांबा आता.
आणि ताईंना सांगायला मला आनंद वाटेल की जलजीवन मिशन अंतर्गत मागच्या वेळेस ज्या गावांमध्ये टँकर सुरू होते, जिथे आपण पाण्याच्या योजना केल्या त्याच्यापैकी मागच्या वर्षी गालतरे, केळघर, वेलपाडा, आखाडा, कौलाळे, रामपूर, खाडघाळ, सारथून या गावांमध्ये मागच्या वर्षी टँकर सुरू होते, पण जलजीवन मिशनच्या अंतर्गत कामं पूर्ण झाल्यामुळे त्या गावामध्ये आज टँकर सुरू नाहीये. यावर्षी जी टँकरची संख्या वाढली याचं मूळ कारण पर्जन्यमान. आणि मला सांगायला अभिमान वाटेल की सगळ्यात नेहमी गाजणारा जो प्रश्न आपण जे बोलला ते सत्य आहे की जलजीवन मिशनच्या अंतर्गत मध्ये जव्हार मोखाडाच्या माध्यमातून नेहमी पाण्याच्या बाबतीमध्ये प्रश्न येत असतो. चौदा गावांची प्रादेशिक योजना असेल, खडगड धरण या धरणातून शाश्वत स्रोत आपण या ठिकाणी घेतला आहे. म्हणजे या जिल्ह्यामध्ये योजना करत असताना जिथे शाश्वत सोर्स आहे तिथूनच आपण या ठिकाणी योजना घेतलेल्या आहे. त्यामुळे यावर्षी टंचाई दिसते ती सत्य आहे, पण पुढच्या वर्षी ही टंचाई या ठिकाणी आपल्याला जाणवणार नाही ही खात्री मी आपल्याला या ठिकाणी देतो.
हे दिसते मनीष आहे फक्त, ती त्यांचा प्रश्न संपला की त्यांना इथे बसवते आणि येते खाली. येते.
ती दीड फुटावरच टाकली आहे अशी ग्रामस्थांची तक्रार आहे आणि सगळे ते पावसामुळे ते आता पाईप सगळे एक्सपोज झालेले आहेत आणि ते कार्यकर्त्यांवर गुन्हा.
काही स्पेसिफिक मी असं म्हणणार नाही एखादी स्पेसिफिक गावामध्ये असेल, पण असं असेल जर तुम्ही त्या गावाचं नाव दिलं तर चौकशी करण्यात येईल आणि जर त्या अधिकाऱ्याने आगाऊपणा केला असेल तर त्याला निलंबित कर सुद्धा करण्यात येईल.
दुसरा प्रश्न,
ठीक आहे, राम शिंदे साहेब
कडे खात्यांच्या माध्यमातून विनंती केली जाईल आणि जर त्या गुन्ह्यामध्ये नियमानुसार मागे घेण्यासारखं असेल तर त्याच्या पद्धतीची कारवाई करण्यात येईल. त्यांनी जर फार मोठं नुकसान केलं असेल पाच लाखाच्या वरती तर ते नियमात पण बसत नाही.
शपथविधी घ्यायचे तर
सभापती महोदया, हा पालघर जिल्ह्यातील हर घर जल जलजीवन मिशनच्या अंतर्गत प्रश्न विचारलेला आहे आणि उत्तर देत असताना मंत्री महोदयांनी सभागृहात मान्य केलेला आहे की एकूण पाचशे अठ्ठ्याऐंशी योजना आहे, त्याच्यामध्ये फक्त सव्वीस योजना या पूर्ण झालेल्या आहेत आणि आता पंच्याहत्तर एम जी पीच्या सव्वीस आणि पाचशे बासष्ट अशा पंच्याहत्तर पैकी ब्याण्णव पूर्ण झालेल्या आहेत आणि दोनशे योजना पंच्याहत्तर ते शंभर टक्के, एकशे चौऱ्याण्णव योजना पन्नास ते पंच्याहत्तर टक्के, सत्तेचाळीस योजना सत्तेचाळीस योजना पंचवीस ते पन्नास टक्के आणि एक्केचाळीस योजना ह्या पंचवीस टक्क्यापेक्षा कमी आहेत प्रगतीपथावरती.
हो हो.
आणि म्हणून माननीय मंत्री महोदय अतिशय सक्षम आणि कर्तव्यदक्ष आहेत, मला त्यांच्याबद्दल कुठल्याही मनामध्ये यत्किंचितही शंका नाही,
मी येते दोन मिनिटं त्यांना. मनीषा ताई, तुमचे प्रश्न संपले असतील तर इकडे या जरा.
शंका नाही आहे. पण एकूणच हर घर जल पालघरमध्ये किती घरांना ही नळ जोडणी करण्यात आलेली आहे आणि एकूणच आपण या योजनेसाठी कार्यारंभ आदेश कधी दिला, तो कार्यारंभ आदेश दिला असताना त्याची कामाची मुदत किती होते आणि आता अजून पुन्हा एकदा सांगतायत ते दोन हजार पंचवीस ला आम्ही पूर्ण करणार आहे.
दानवेंना बोलायचंय, पडळकरांना पडळकरांना. हा काय म्हणताय?
आणि म्हणूनसाठी सभापती महोदय, सभागृहातलं वातावरण प्रश्न विचारण्यासारखं वाटत नाहीये मला, जरा मला मदत करा. म्हणून माझा प्रश्न मंत्री महोदयांना हाच आहे की ही योजना जर वेळेत झाली नाहीत आणि आपण असं मान्य केलंय तर ही पालघरची अशी स्थिती असेल तर एकूणच महाराष्ट्राची काय स्थिती आहे असा एक माझा प्रश्न आहे.
उपमुख्यमंत्री आलेत का बघा.
आणि सध्या स्थितीत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काय स्थिती आहे हा प्रश्न स्कोपच्या बाहेर जरी असला तरी हर घर जल आणि जलजीवन मिशन हा माननीय पंतप्रधान यांचा महत्वाकांक्षी कार्यक्रम संपूर्ण राज्यात आणि देशभरात राबवला जात आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्र हे प्रगतीपथावर असलेलं राज्य आहे आणि त्याच्यामध्ये सद्यस्थिती काय हे जाणून घेणं या ठिकाणी सभागृहाला आणि महाराष्ट्राला अपेक्षित आहे.
मनीषा ताईंना सांगा की तुम्ही जागेवर जाऊन बसा. मनीषा ताईंना सांगा की तुम्ही जागेवर जा.
त्या निमित्ताने.